Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
चैत्यांचा अलौकिकपणा. निर्वाणाचा साक्षात्कार केलेल्या सर्वच लोकांच्या चैत्यामध्ये अलौकिकपणा असतोच असे नाही. त्यातील काही जणांच्या चैत्यामध्ये अलौकिकपणा असतो तर काही जणांमध्ये नसतो. तीन अधिष्ठानांपैकी निदान एकाचे तरी अधिष्ठान करून निर्वाणाचा साक्षात्कार करून घेतात, अशाच भिक्षूंच्या चैत्यामध्ये अलौकिकपणा असतो. ते तीन अधिष्ठान असे: 1. कोणी अर्हत आपल्या जिवंतपणी देवता आणि मनुष्यावर अनुकंपा करून असे अधिष्ठान करतो की माझ्या चैत्यामध्ये अलौकिकपणा यावा. त्यांनी असे अधिष्ठान करताना संकल्प केल्यामुळे त्याच्या चैत्यात अलौकिकपणाचा असा गुण येत असतो. याप्रमाणे अर्हतांनी अधिष्ठान करून निर्वाणाचा साक्षात्कार करून घेतल्यामुळे त्यांच्या चैत्यामध्ये अलौकिक शक्ती दिसून येते. 2. देवता आणि मनुष्यावर अनुकंपा करून ज्या भिक्षूंनी निर्वाणाचा साक्षात्कार करून घेतला आहे त्यांच्या चैत्यामध्ये अलौकिक चमत्कार दिसून येत असतात. त्यामुळे चमत्कार पाहून लोकांत धर्मश्रद्धा कायम राहावी आणि इतर लोकांनी सुद्धा आपल्या मनात श्रद्धा जागवून अधिकाधिक पुण्यकार्य करावे. याप्रमाणे देवतांचे अधिष्ठान करून निर्वाणाचा साक्षात्कार करून घेणाऱ्या अर्हतांच्या चैत्यामध्ये अलौकिक चमत्कार दिसून येते. टीप: निर्वाणाचा साक्षात्कार घेतलेल्या अर्हताच्या शरीरातील सकारात्मक आभा शरीर नष्ट झाले तरी नष्ट न पावता ती कायम राहते. म्हणजे विज्ञानाच्या भाषेत ऊर्जा नष्ट होत नाही. त्यामुळे चैत्याच्या आजूबाजूस ध्यान केल्यास त्याची सूक्ष्म तरंगे जाणवू लागता आणि चैत्यामध्ये अलौकिकता दिसून येते. 3. कोणी श्रद्धावान, भक्त, पंडित, समजदार आणि बुद्धिमान पुरुष असो की स्त्री असो, निर्मळ व पवित्र मनाने गंध, माळा, वस्त्र किंवा अन्य दुसऱ्या वस्तू चढवून असे होवो असा संकल्प करून अधिष्ठान करतो. त्यामुळे तसेच घडून येते. याप्रमाणे अधिष्ठान केल्यामुळे निर्वाणाचा साक्षात्कार करून घेणाऱ्या अर्हत भिक्षूंच्या चैत्यात अलौकिक गोष्टी दिसून येतात.
याच तीन अधिष्ठांपैकी कोणते ना कोणते अधिष्ठान करून निर्वाणाचा साक्षात्कार करून घेणाऱ्या अर्हत भिक्षूंच्या चैत्यामध्ये अलौकिक शक्ती येत असते. ज्यांच्या निर्वाणाच्या साक्षात्कारात या अधिष्ठानांपैकी कोणतेही अधिष्ठान नसेल तर सहा अभिज्ञाप्राप्त क्षीणाश्रयाच्या पूर्णपणे आपल्या चित्ताला वश करून घेणाऱ्या भिक्षूच्याही चैत्यामध्ये अलौकिक गोष्टी दिसून येत नाही. अशा जरी अलौकिक गोष्टी त्यांच्या चैत्यात दिसून येत नसल्या तरी पण त्यांच्या पवित्र जीवनाकडे पाहून त्यांच्या चैत्यांची पूजाअर्चा करावयास गेले पाहिजे. ह्या अर्हतांनी निर्वाणाचा साक्षात्कार केला आहे, हे धन्य होत असे स्मरण करून त्यांच्याप्रती गौरवभाव मनात ठेवला पाहिजे. महासागराचे गुण. महासागराचे 8 गुण भगवंतांनी पुढील प्रमाणे स्पष्ट केले. 1. महासागर आणि भगवंतांची शिकवण दोन्ही हळूहळू अधिकाधिक खोल होत जातात. 2. सर्व प्रकारच्या परिवर्तनातही आपल्या व्यक्तिमत्वाचे संरक्षण करतात. 3. मृत शरीरांना बाहेर शुष्क भूमीवर फेकून देतात. 4. ज्याप्रमाणे विशाल सरिता महासागराला जाऊन मिळाल्यावर आपापल्या नावांना मुकतात व तेव्हापासून पुढे त्या महासागरामध्येच त्यांची गणना होते, तद्वतच सर्व जाती आपापल्या वंशावळी सोडून देऊन संघात प्रवेश करतात, भिक्षू होतात व शाक्यमुनींचे पुत्र म्हणून गणले जातात. 5. सर्व प्रवाहांचे महासागर हेच ध्येय असते. तथापि त्याला कधीच पूर येत नाही, तो कधी रिकामाही होत नाहो. त्याचप्रमाणे धम्माला कोट्यवधी लोकांनी स्वीकारले तरी त्याची वाढ होत नाही किंवा तो कमी होत नाही. 6. ज्याप्रमाणे महासागराच्या जलास एकच म्हणजे खारट स्वाद असतो, त्याचप्रमाणे बौद्ध धम्माला एकच सुवास आहे, तो म्हणजे उद्धार होय. 7. महासागर आणि धम्म दोघेही रत्न, मोती व अमूल्य जडजवाहीर यांचे भंडार होय. 8. दोघेही प्रबळ असून प्राणीमात्रांना निवासस्थानाप्रमाणे आश्रय देतात. बौद्ध धम्माची तत्त्वे महासागरासारखी असावयास खालील आश्चर्यकारक गुण कारणीभूत आहे. 1. धम्माची शिकवण शुद्ध असून ती उच्चकुलीन किंवा हीनकुलीन, श्रीमंत वा दरिद्री असा दुजाभाव करीत नाही. 2. धम्माची शिकवण स्वच्छ जलासारखी आहे, जी भेदभाव न करता सर्वांना स्वच्छ करते. 3. धम्माची शिकवण त्या अग्निसारखी आहे की जो स्वर्ग आणि पृथ्वी यांच्या अंतरामध्ये असणाऱ्या लहान मोठ्या सर्व वस्तूंना भस्मसात करतो. 4. ती अनेक स्वर्गांसारखी आहे, कारण येथे अमर्याद जागा आहे. सर्वच लोक स्त्री, पुरुष, मुली, मुले, महाप्रबळ व अतिशूद्र अशा सर्वांच्या स्वागताकरिता भरपूर जागा आहे. टीप: स्वर्ग म्हणजे मनाची अशी अवस्था ज्या ठिकाणी इतरांबद्दल मैत्री, करुणा इत्यादी भावना असते. भवतु सब मंगल. साधू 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 साधू.